हॅलो ऑल, स्वागत आहे तुमचं माझ्या Pune to Pacific चॅनलमध्ये. आणि आज मी भजींची आमटी करायला घेतलेली. तर हे कांदे मी थोडेसे भाजून घेत होते गॅसवर, कारण जसं आम्ही खानदेशकडचे आहोत दोघं दोघं पण, तर तिथे भजींची आमटी ही फेमस आहे. तर कांदे जे खानदेशी वाटप आम्ही तयार करतो, तर ते तिथे चुलीवर कांदे छान भाजून घेतले जातात, कारण की स्मोकी फ्लेवर येतो त्या भाजीला. पण इथे ती सोय नसल्यामुळे मी गॅसवरच त्याला ॲडजस्ट केलं आणि त्याच्यानंतर तव्यामध्ये अद्रक लसूण छान ड्राय रोस्ट करून घेतलं. त्यानंतर ड्राय कोकोनट त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मंद आचेवर छान त्यांना परतवून घ्यायचं. ते थोडंसं लाईट असं लालसर झालं की त्याच्यामध्ये जे मी ऑलरेडी कांदा हे करून घेतलेला होता, रोस्ट केलेला होता, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्यांनाही छान एकत्र असं परतवून घ्यायचं. आणि ते परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं की ते छान एकमेकांना असं मिक्स होईल आणि अजून चांगल्या रीतीने ते भाजला जाईल. असं डार्क ब्राऊन थोडंसं ते भाजून झालं की त्याला थंड करायला ठेवायचं. ते थंड झाल्यानंतर मग मिक्सीमध्ये थोडंसं कोथिंबीर वगैरे ॲड करून त्याला मस्त वाटण त्याचं काढून घ्यायचं आणि एकदम पेस्ट जशी आपली बारीक असते ना, त्यानुसार त्याला छान वाटून घ्यायचं ते वाटण. हे बघ, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी छान ते पाणी टाकून त्याला दळून घेतलं आहे, ते पूर्ण असं एकजीव होईपर्यंत. ही पूर्ण अशी बारीक पेस्ट मी त्याची करून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकून मी मोस्टली घरचेच मसाले यूज करते. मम्मी मला छान ते नॅचरल पद्धतीने उन्हाळी मिरच्या आणून ते दळून छान ते मसाले तयार करून पाठवते. तर ते मी मसाले ॲड केले आधी तेलामध्ये आणि नंतर वाटप त्याच्यामध्ये ॲड केलं. जर आधीच वाटप ॲड करून आणि मग मसाले टाकले तर ते चांगले भाजल्या जात नाही तेलामध्ये आणि थोडासा कच्चापणा राहतो भाजीमध्ये. सो मेक शुअर की आधीच ते म लाल तिखट वगैरे सगळं ॲड करायचं आणि then त्याच्यामध्ये वाट वाटप ॲड करायचं आणि त्याला छान परतवून घ्यायचं. सो एकसारखं ते मसाले आणि वाटप मिक्स झालं की त्याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं ॲड करायचं. गरम पाण्यामुळे काय होतं की त्याला उकळी पण लवकर येते आणि भाजी पण लवकर होण्यास मदत होते. तर मोस्टली त्याच्यामध्ये बघा छान असं मिक्स झालं की त्याच्यात पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड झालं त्याच्यामध्ये की त्याला थोडंसं झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर त्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं.
तर मसाला जसा शिजत जातो ना, तर आपोआप त्याला तरंग असं वरती येत जातं आणि तरंग आलं म्हणजे ऑलमोस्ट मसाला झाला असं समजावं. आणि नंतर त्याच्यात परत गरम पाणी थोडं ॲड करून त्याला पातळ रस्सा बनवायचा. तर ही कांदा भजी मी ऑलरेडी बनवून ठेवलेली होती आणि ते चांगली भाजीला उकळी फुटली की त्याच्यामध्ये भजी ॲड करायची. एका साईडला माझा पोळ्या पण बनवणं चालू होतं, तर त्याच्यामध्ये नंतर मी भजी ॲड केली आणि त्याला दोन मिनटं परत उकळी येऊ दिली, म्हणजे ते रस्सा जो आहे तो भजीमध्ये फार छान पद्धतीने सोक होतो. आणि ते झाल्यानंतर जेवण माझं रेडी झालं होतं.
तर अशी आमची खानदेशी स्टाईल कांदा भजी रस्सा भाजी तयार झाली होती. आणि तुम्हाला ही कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.